श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत ग्रंथ अध्याय पहिला. माझे मनोगत. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र व गजानन विजय ग्रंथाचा सरळ मराठी भाषेत मी अनुवाद केल्यानंतर माझ्या अंतरंगात कोठेतरी एक उणीव जाणवत होती. मला नेहमी वाटत होते की श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत ग्रंथाचा पण सोप्या व सरळ भाषेत अनुवाद व्हायला पाहिजे, पण मला काहीही केल्या ते जमत नव्हतं. जोपर्यंत श्री स्वामींची कृपा होत नाही तोपर्यंत हे होणं शक्यच नव्हतं. पण माझ्या जीवनात मागील गुरुवार दिनांक 10/8/2023 हा दिवस उजाडला व स्वामी महाराजांनी सकाळी 5च्या सुमारास प्रत्यक्ष स्वप्नात येऊन दर्शन दिले व आता त्यांच्याच अनुमतीने व कृपेने शुभ कार्य मी हाती घेतले. हे चरित्र मराठी अनुवाद लेखन कार्यात कोठेही कॉपी पेस्ट केल्या गेली नाही. आपणास निवेदन आहे की आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र वाचून जरूर त्यांच्या कृपेचा लाभ घ्यावा. श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण पोथी, श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ रचिले श्री विष्णू बळवंत थोरात यांच्या संक्षिप्त परिचय व ग्रंथाचे महत्त्व. श्री विष्णू बळवंत थोरात यांचा जन्म कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यातील पालशेत गावात झाला. त्यांच्या आईचे नाव श्रीमती पार्वतीबाई व वडिलांचे नाव बळवंतराव थोरात होते. ते ब्राह्मण जातीमधून चित्पावन कुळातील होते. ते व्यवसायाने शिक्षक होते. त्यांची पदस्थापना कोपर्ली गावात सहशिक्षक म्हणून झाली होती. त्याच गावात शंकरशेठ नावाचे एक मारवाडी वाणी राहत होते. ते श्री विष्णू बुवांवर खूप प्रेम करीत असत. ते कोपर्ली येथे असताना त्यांनी श्री विष्णुबुवा थोरात आपल्या मदतीला हात देतील व एकदा त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांची अनुभूती झाली. त्यामुळे श्री स्वामी समर्थ अक्कलकोट महाराजांची नित्यपूजा करू लागले. त्यांना एकदा असे वाटले की आपण श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल खूप काही ऐकून आहे, पण त्यांचं चरित्र मात्र पूर्णपणे ऐकलेलं नाही. तेव्हा त्यांना श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र श्रवण करण्याची इच्छा झाली. त्यांनी श्री विष्णुबुवा थोरात यांना श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र लिहिण्याची विनंती केली व पुढे असेही बुवांना म्हटले की ह्या पवित्र कार्यासाठी जी काही आर्थिक मदत लागेल ती मी देईन. त्यांनी बुवांना दिलेल्या वचनानुसार त्यांना महाराजांची पोथी लिहिण्यासाठी यथाविध सहायता केली. अशा प्रकारे शके 1891 या 19 साली वसंत ऋतू मध्ये चैत्र वद्य त्रयोदशीला गुरुवार दिनांक 15/4/1897 ह्या दिवशी स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तयार झाला.
श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा व उपासनेच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा हा एक छोटासा ग्रंथ आहे. या ग्रंथातील दररोज 3 अध्याय याप्रमाणे 7 दिवस जर वाचन केले तर 21 अध्यायाचे पारायण केवळ 7 दिवसात होऊ शकते. जे स्वामी महाराजांचे भक्त व उपासक आहे त्यांनी जर ठरवले की दररोज 21 अध्यायांचे पारायण करावे तरी ते शक्य होऊ शकते, कारण हा छोटेखानी असा ग्रंथ पवित्र ग्रंथ आहे. आपल्या अनन्य श्रद्धेने व मनाने प्रासादिक ग्रंथाचे वाचन किंवा पारायण केल्याने तसेच संकल्पित 108 केल्याने सर्व प्रकारच्या समस्यांचे निरसन होते असा भक्तांचा अनुभव आहे. लेखन व प्रस्तुती श्री वामन रूपाजी वानरे. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री विष्णू बळवंत थोरात विरचित श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचा पहिला अध्याय मराठी गद्य अनुवाद प्रस्तुत करताना मी सर्वप्रथम ह्या ग्रंथाचे लेखक श्री विष्णू बळवंत थोरात यांना वंदन करतो. ह्या ग्रंथाचे लेखक श्री विष्णू बळवंतराव थोरात हे सर्वप्रथम श्री गणेश व श्री सरस्वती, श्री गुरु, श्री कुलदैवत अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार यतिवर्य श्री स्वामी समर्थ महाराज यांना वंदन करतात व पुढे ग्रंथ लिहिण्यास प्रारंभ करतात. ते सर्वप्रथम आपल्या सद्गुरूला वंदन करतात. त्यानंतर ते जगच्चालक भगवान श्री विष्णू देवतेला नमस्कार करतात व त्याची स्तुती करतात. म्हणतात की त्यांनी धारण केलेली शस्त्र, आयुधे व वाहन ह्यांचे गुणवर्णन करण्यास वेदसुद्धा असमर्थ आहे. त्यांना विनंती करतात की श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे लेखन निर्विघ्नपणे पार पडू दे. त्यानंतर ते विद्येची देवता ब्रह्मकुमारी शारदा, आपले गुरुवर्य, माता व पिता यांना वंदन करून हा ग्रंथ पूर्ण होतो अशी वाचना आहे. त्याचबरोबर विष्णुबुवा त्रिगुणात्मक त्रयमूर्ती असलेले भगवान श्री दत्तात्रय यांचे वंदन करून व त्यांना स्मरून विनंती करतात की ह्या कलियुगात धर्मवासना ही विकोपास गेलेली आहे, तिला आपल्या मूळ तत्वावर येऊ दे. ते पुन्हा पुढे भगवान श्री दत्तात्रेयांची महती गुणगान करतात व कवी व्यास, वाल्मिकी ऋषी, संत तुकाराम महाराज इत्यादी संत महामुनी ऋषी यांचेही वंदन व गुणगान करून हा ग्रंथ तडीस जावो ही प्रार्थना करतात. ते पुढे म्हणतात की माझ्याजवळ ग्रंथनिर्मितीचे सामर्थ्य नाही. ते समस्त देवी देवता, साधू, सज्जन, सत्पुरुष व अनेक संत यांचीही करुणा भागतात व त्यांना आशीर्वाद मागून माझ्या हातून हा ग्रंथ निर्मितीचे कार्य निर्विघ्नपणे पार पडू दे अशी विनवणी करतात. आता येथे श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथातील पहिला अध्याय सुफल संपूर्ण होत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय दुसरा. भगवान श्री दत्तात्रय प्रभूंचा दुसरा अवतार श्री विष्णू नृसिंह सरस्वती यांची कथा श्री गुरुचरित्र ग्रंथात वर्णन केलेली आहे. श्री नृसिंह सरस्वती महाराज हे आपल्या अंतिम वेळी कर्दळी वनात गुप्त झालेले व नंतर बराच काळ लोटल्यानंतर ते पुन्हा अक्कलकोट येथे प्रकट होऊन कायमचे तेथे स्थिर राहिलेले असे म्हणतात. श्री स्वामी महाराजांच्या प्रकट कथा त्यांच्या अनेक भक्तांनी त्यांच्या आपल्या विविध धारणेनुसार, आपापल्या मतानुसार व आपापल्या विचारानुसार उद्बोधित केल्या आहेत. श्री स्वामी समर्थांच्या एका भक्ताने तर स्वतः त्यांची जन्मकुंडली तयार करून त्यांच्या प्रकट होण्याबद्दल आपले अलग मत व्यक्त केलेले आहे. पालक याबाबत कोणाचे काहीही मत असो किंवा भाष्य असो, त्यातील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज फक्त सर्वसामान्य जनतेच्या कल्याणासाठीच आपला मनुष्य देह धारण करून अक्कलकोट येथे प्रकट झालेत, यात कोणालाही काही शंका नसावी. या बाबतीत एक प्रसंग असा आहे की श्री स्वामी समर्थ महाराज राजप्पा मोदी यांचे घरी बसलेले होते. त्यावेळी कोणीतरी कलकत्ता येथून एक मोठा अधिकारी श्री स्वामी समर्थांच्या भेटीसाठी आले होते. ते स्वामी महाराजांनी असं विचारू लागले की महाराज, आपण येथे कोठून आलात? त्यावर महाराजांनी स्मित हास्य करीत उत्तर दिले, आम्ही सर्वप्रथम कर्दळी वनातून बाहेर पडलो. त्यानंतर मी कलकत्ता, हरिद्वार, केदारेश्वर व गोदावरी नदीच्या तीरावरील अनेक तीर्थांचे दर्शन करत हैदराबाद, मंगळवेढा, पंढरपूर, बेगमपूर, मोहोळ व सोलापूर येथे येऊन राहिलो. त्यानंतर आम्ही सरळ मंगळवेढा येथे तब्बल 12 वर्ष निवास केला. मंगळवेढा येथे जेव्हा स्वामी 12 वर्ष राहिले त्यावेळी तेथील आजूबाजूच्या घोर जंगलात राहिले. स्वामी इतके वर्ष तेथे राहून सुद्धा तेथील लोकांनी स्वामी महाराजांचे दिव्य स्वरूप ओळखता आले नाही. पण जेव्हा तेथील लोकांना स्वामी महाराजांच्या दिव्य रूपाची ओळख झाली होती त्याचवेळी महाराजांनी मंगळवेढा हे गाव सोडून पंढरपूरच्या दिशेने निघून गेले. श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचा अध्याय दुसरा समाप्तम. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय तिसरा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या थोर अनुग्रहामुळे आता तिसरा अध्याय सुरू होत आहे. या अध्यायात श्री स्वामी समर्थ महाराजांचे अक्कलकोट येथे आगमन झाले याबाबत वृत्तांत दिला आहे. मंगळवेढा येथे श्री स्वामी समर्थ महाराज घोर घनदाट अरण्यात राहिले, पण तेथील लोक एक प्रकारे अभागीच म्हणावे लागेल, कारण त्यांच्या गावी एवढा मोठा साक्षात परब्रह्मरूपच आलेले असताना परब्रह्म अवतार प्रकट होऊन सुद्धा त्यांना त्यांचा साक्षात्कार झाला नाही व त्यांचा आशीर्वाद पण त्यांच्या नशिबात नव्हता. जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज मंगळवेढा सोडून निघाले तेव्हा ते पंढरपूर, बेगमपूर, मोहोळ या मार्गातून सरळ सोलापूर येथे येऊन राहिले. नंतर तेथून जेव्हा सरळ अक्कलकोटला जाण्यास निघाले त्यावेळी त्यांच्याबरोबर स्वामींचे परमभक्त श्री अप्पाटोळ यांना आपल्या सोबत घेऊन, परंतु रस्त्याने चालता चालता श्री अप्पाटोळ यांना त्यांच्या घरचे काही महत्त्वाचे काम आठवले. त्यामुळे त्यांना श्री स्वामी महाराजांना अर्ध्या वाटेतच सोडून आपल्या गावी परत जावे लागले. त्यामुळे स्वामी समर्थ महाराज आता एकटेच अक्कलकोटच्या दिशेने पुढे चालू लागले. जे काही काळात जेव्हा अक्कलकोट येथे पोहोचले तेव्हा ते सरळ चोळप्पा यांच्या घरी पोहोचले. घर गृहस्थितीत अत्यंत व्यस्त व त्रस्त झालेला चोळप्पा यांच्या घरी साक्षात परब्रह्म अवतार पोहोचला. त्यावेळी त्यांनी स्वामी महाराजांना निरखून बघितले. साक्षात कोणीतरी थोर व अद्वितीय व्यक्तीला पाहून क्षणिक चोळप्पा स्वतःशी ओशाळला. आपल्या घरी एक ना एक भराभर चिंध्या असलेल्या अवस्थेत असलेल्या चोळप्पाला महाराजांचे अद्वितीय रूप पाहून कोणीतरी साक्षात्कारी मोठी दुसरी व्यक्ती कोणी नसून कामधेनूच आपल्या घरी अवतरली आहे असे चोळप्पाला वाटले. स्वामींनी चोळप्पा त्यांच्या घरी आपला मुक्काम ठोकला. जेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज श्री चोळप्पा यांच्या घरी राहू लागले तेव्हा त्यांचा योग सामर्थ्यांची कीर्ती चोहीकडे पसरू लागली व लोकांचे या थवेच्या थवे श्री स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी येऊ लागले. महाराज आपल्या योग सामर्थ्याने तेथे येणाऱ्या अनेक दुःखी व कष्टी लोकांचे दुःख दूर करू लागले. जेव्हा महाराजांच्या दर्शनासाठी अनेक लोक येऊ लागले तेव्हा महाराजांच्या पूजेसाठी अनेक साहित्य, पैसे लोक आपल्या सोबत घेऊन येऊ लागले व त्यामुळे श्री चोळप्पा यांचे फारच दुःखाचे दिवस अगदी थोड्याफार दिवसातच समाधानी झाले. अनेक दिवसापासून दिवस जात असताना श्री स्वामी महाराजांनी किती त्या काळचे अक्कलकोटचे महाराज श्री मालोजी यांच्या कानी ही वार्ता पडली. महाराजांच्या असंख्य लीला त्यांच्या कानी पडल्यामुळे त्यांना महाराजांच्या भक्तीची आस लागली व त्यांना असे वाटले की आता आपणही महाराजांची भेट आपली कधी होणार. ते याच विवेचनेत ते असताना प्रत्यक्ष स्वामी महाराज स्वतः त्यांच्या दरबारात हजर झाले. मी महाराजांनी आठवण करत असतानाच माझी हाक अप्रत्यक्षपणे महाराजांनी ऐकली व महाराज स्वतः त्यांच्या भेटीसाठी हजर झाले. हे पाहून त्यांचे मन द्विविधित झाले व त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या दोघांनी एकमेकांना मिठी मारली व मालोजी राजे यांच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंचे थेंब थेट महाराजांच्या चरणी पडले. भक्तांसाठी सगुण रूप धारण करून भगवान श्री विष्णू सुद्धा ब्रह्मादी लीन होतात, तर हे तर झाले राजे. त्यांच्या या कृतीचे कौतुक किती वर्णन केले तरी त्यांचे शब्द मात्र नक्कीच नाही होत. येथे श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचा तिसरा अध्याय सुफळ संपूर्ण. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय चौथा. जी कुणीही व्यक्ती श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण, श्रवण, कीर्तन, भक्ती, पूजन करत असे ते खरोखरच भाग्यवान आहेत. ज्या लोकांनी आपल्या पूर्वजन्मात काही अलौकिक कार्य केलेले असेल व ज्यांच्या पदरात ते पुण्य जमा होत असेल त्यांच्याच पदरी महाराजांची भक्ती मिळते, अन्यथा नाही. कारण ज्या व्यक्ती हे कार्य करीत असेल त्यांना इतर धर्म कार्य, तीर्थक्षेत्र जाणे, योगाभ्यास करणे व होम हवन करण्याची काहीच गरज नाही. फक्त त्यांनी दररोज किंवा जी वेळ मिळेल तेव्हा फक्त स्वामी महाराजांचे नामस्मरण करावे. एवढे जरी केले तरी त्यांचे सर्व गृहस्थाश्रमाचे कार्य पूर्ण होते. ती जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होऊन मोक्षपदी पोहोचतो. मागील अध्यायात आपण पाहिले की अक्कलकोटचे मालोजी राजे व स्वतः महाराजांच्या भेटीकडे जाण्याच्या तयारीत असतानाच स्वतः महाराजच त्यांच्या राजवाड्यात गेले व त्यांच्यावर कृतार्थ केले. त्यानंतर पुन्हा महाराज श्री चोडप्पा यांच्या घरी आले. चोडप्पा सुरुवातीला जरी निर्धन व गरीब असला तरी त्याने पण महाराजांची खूप सेवा केली होती. त्याचबरोबर चोडप्पा त्यांच्या मनात महाराजांविषयी श्रद्धा निर्माण झाली. त्यांच्या मनात महाराजांविषयी भक्ती उदयास आली. श्री चोडप्पा यांनी आपल्याला महाराजांपासून काही धन द्रव्य प्राप्त व्हावे म्हणून महाराजांना आपल्या घरी ठेवले नाही. पण चोडप्पा यांच्या मनात महाराजांविषयी खूप भक्ती जागृत झाली होती व त्यातूनच तो व त्याची पत्नी अगदी निस्वार्थ भावनेने श्री स्वामी महाराजांची सेवा करीत असे. अगदी त्याच वेळेत तरीही सुद्धा श्री स्वामी चोडप्पा यांच्या कुटुंबाची खूप परीक्षा घेत होते. पण मात्र श्री चोडप्पा महाराजांच्या परीक्षेत खरे उतरले व आता महाराजांच्या सर्व कार्याचा भार स्वतः वाहू लागले. त्याचवेळी आता श्री स्वामी महाराजांची कीर्ती खूप दूरवर पोहोचत होती. त्यामुळे महाराजांच्या दर्शनासाठी दूरदूरचे लोक अक्कलकोटला येथे येऊ लागले व महाराज पण येणाऱ्या सर्वांवर कृपादृष्टी बरसू लागले. अनेक लोकांच्या मनोकामना पूर्ण होऊ लागल्या, तर कित्येकांचे रोग पण बरे होऊ लागले. पण त्यातही काही निंदक व कुटील प्रवृत्तीचे जे लोक होते त्यांनाही महाराजांच्या अलौकिक शक्तीबद्दल मनात हेवा वाटू लागला. एका अशाच प्रसंगात श्री महाराजांची परीक्षा घेण्यासाठी दोन संन्यासी अक्कलकोटला आलेत. स्वामींनी आपल्या अंतर्मनाने त्यांचा कुटील डाव ओळखून घेतला. एके दिवशी स्वामी महाराज कोण्या एका भक्ताच्या घरी आले होते. तेथे अनेक भक्त त्यांच्या दर्शनासाठी जेव्हा आले तेव्हा पूजेसाठी अनेक फळं घेऊन आले होते. त्या वस्तूंना पाहून तोंडाला त्यांच्या पाणी सुटले. महाराज त्या भेटवस्तू व फळे संन्याशासमोर सरकून ठेवीत, पण त्यांची हिंमत त्या वस्तूंना हात लावण्याची होत नव्हती. असा बराच काळ लोटल्यानंतर जेव्हा संध्या झाली तेव्हा तेथील भक्तमंडळी आपापल्या गावी निघून गेले. जेव्हा त्यावेळी भेटवस्तूंचा ढीग तेथील सेवेकरी आपल्या ठिकाणी घेऊन गेले, त्या संन्यासाला त्यातील एकही वस्तू मिळाली नाही. तेव्हा त्यांचा चेहरा हिरमुसला. त्यांचा नकली भाव सर्वांच्या समोर येऊन गेला. श्री स्वामी समर्थ महाराज त्या दिवशी दिवसभर उपाशी राहिले. त्यामुळे त्या संन्याशांना पण काहीच खायला मिळाले नाही. त्यामुळे ते देखील दिवसभर उपाशी राहिले, कारण सूर्यास्तानंतर संन्याशांना भोजन करणे नियमाविरुद्ध आहे. हे सर्व पाहून श्री स्वामी समर्थ ढोंगी नाहीत हे त्यांना कळून चुकले होते. त्यामुळे संन्याशी स्वामींची क्षमा मागू लागले. अशा तऱ्हेने श्री स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथातील चौथा अध्याय सुफळ संपूर्ण. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चरित्र सारामृत अध्याय पाचवा. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाच्या पाचव्या अध्यायाची सुरुवात ग्रंथरचनेने श्री विष्णुबुवा म्हणतात की कोणत्याही व्यक्तीला जर जीवनात आपली चांगली प्रगती किंवा आपले आध्यात्मिक जीवन सुरू करायचे असेल तर त्याला उत्तम सत्पुरुष व मार्गदर्शक यांचा सहवास मिळायला हवा. पण त्यासाठी आपली पूर्वपुण्याई असणे आवश्यक आहे. त्या गोष्टीला अनुसरून येथे आपल्याला अक्कलकोट गावातील सर्व लोक खरोखरच खूप पुण्यवान व परम भाग्यवान होते की त्यांना स्वामी समर्थ महाराजांचा सहवास लाभला. त्यातच तेथील राजे मालोजीराव यांचीही खूप पुण्याई होती. त्यामुळे मालोजी राजांना स्वामी समर्थ महाराजांसारखा दिव्य परब्रह्म व्यक्तीचा सहवास लाभला. स्वामी महाराजांची कीर्ती पूर्ण भारतभर देशात पसरत होती. त्यावेळी बडोदा संस्थानातील मुख्य राज्याधिकारी श्री मल्हारराव गायकवाड हे तेथील राज्यकारभार पाहत होते. त्यांच्या कानावर सुद्धा स्वामी समर्थ महाराजांची ख्याती पोहोचली. मल्हारराव गायकवाड यांना आपल्या श्रीमंतीचा खूप गर्व होता. त्यांना असे वाटायचे की आपल्या धनाच्या जोरावर तो श्री स्वामी समर्थ महाराजांना अक्कलकोट येथून सरळ बडोद्याला घेऊन जावे. या कार्यासाठी त्यांनी आपल्या दरबारात एका सभेचे आयोजन केले होते. या सभेत अनेक मातब्बर, दिवाण, विद्वान, सरदार आमंत्रित केले व त्या सभेत मल्हारराव गायकवाड यांनी जाहीर केले की जे कोणी स्वामी समर्थ महाराजांना अक्कलकोटवरून बडोद्याला घेऊन येईल त्यांना आम्ही उचित बक्षीस देऊ, पण त्याचबरोबर आम्ही त्याला संस्थानाची जहागिरीही देऊ व मानसन्मान सुद्धा देऊ. या सभेत असा प्रस्ताव ठेवला. स्वामी समर्थांची आध्यात्मिक दिव्य शक्ती त्या सभेतील अनेक मातब्बर लोकांना होती, म्हणून ते सभेतूनच काही न बोलता उठून गेले. पण त्यातील एक सरदार तात्यासाहेब यांनी मात्र श्री स्वामी समर्थ महाराजांना बडोद्याला आणण्याचा विडाच उचलला. त्यांनी अक्कलकोट येथे जातेवेळी खूप धनसंपत्ती सेवक सोबत घेऊन अक्कलकोटला तेथे पोहोचले. स्वामी समर्थ जेथे राहत होते तेथील अनेक सेवेकरी याचक लोकांना साहेबांनी खूप धन व पैसे दिले.
त्याचबरोबर तेथील अनेक लोकांना मोठमोठ्या पंक्तीचे आयोजन करून यथेष्ट भोजन दिले. श्री स्वामी समर्थांचे मोठे भक्त सेवेकरी श्री चोडप्पा यांच्याबरोबर अलग बैठक घेतली. त्यात त्यांनी चोडप्पा यांना 10,000 रुपयांची जहागिरी देण्याचे पण आमिष दाखवले. त्या काळात चोडप्पा यांची आर्थिक परिस्थिती एवढी काही चांगली नव्हती. ते खाऊन पिऊन बरे होते, पण त्या व्यतिरिक्त त्यांना अतिरिक्त आप नव्हता. त्यामुळे चोडप्पा यांना धनाची आस लागली होती. त्यामुळे लोभी प्रवृत्तीमुळे चोडप्पा यांनी स्वामी समर्थ महाराज यांना आपल्याबरोबर बडोद्याला येण्याची विनंती केली. त्यांना सांगितले की तेथे गेल्यावर आपला योग्य सन्मान होईल. तेथील राजे मल्हारराव गायकवाड. त्यावर स्वामी समर्थ महाराजांनी स्मितहास्य करीत म्हटले की बडोद्याला मल्हार ह्यांच्या मनात माझ्याविषयी भक्ती अजिबात नाही. त्याला श्रीमंतीचा खूप गर्व आहे. आपला तेथे जाऊन काय उपयोग? येथे अध्यायातील पूर्वार्ध संपत आहे. पुढील अध्यायात उत्तरार्ध येईल. अशा तऱ्हेने श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचा अध्याय सुफळ संपूर्ण. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.